दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड येथील एका शेतकऱ्याच्या त्याच्या मुलानेच गळा दाबून खून केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. संशयित मुलाला मंद्रुप पोलिसांनी अटक केली असून त्यास पोलीस कोठडी मिळाली आहे. चंद्रकांत विठ्ठल वनमाने वय पंचेचाळीस, राहणार संजवाड, तालुका दक्षिण सोलापूर असे खून झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. तर सागर चंद्रकांत वनमाने वय सत्तावीस, राहणार संजवाड असे खून केलेल्या संशयित मुलाचे नाव आहे. विधानसभा निवडणुकीसाठी मतदान सुरू असताना वीस नोव्हेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता बोळकवठे येथील गेनप्पा महादेव पुजारी राहणार कुंभारी यांच्या शेतात चंद्रकांत वनमाने हे बेशुद्ध पडले होते. मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयात तपासणी केली असता त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. मृताच्या गळ्यावरील तीन ठिकाणचे कातडे निघाले होते. शवविच्छेदन केल्यानंतर चंद्रकांत वनमाने यांचा गळा दाबल्यानेच मृत्यू झाल्याचा अहवाल आला. मात्र खून कोणी केला हे स्पष्ट होत नव्हते. त्यामुळे मंद्रुप पोलिसांनी चंद्रकांत वनमाने यांचा अज्ञाताने गळा दाबून खून केल्याचा गुन्हा दाखल केला. मुलास अटक, कारणांचा शोध. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार आणि त्यांच्या टीमने तपास सुरू केला. मात्र आरोपींचा काही शोध लागत नव्हता. स्थानिक गुन्हे शाखेची एक टीम तपास करत होती. अखेर तपासामध्ये मुलगा सागर वनमाने यानेच गळा दाबून खून केल्याचे निष्पन्न झाले. मुलगा सागर यास पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर त्याने खून केल्याची कबुली दिली. खून कोणत्या कारणासाठी केला, त्याला कोणी मदत केली आहे का, याचा तपास मंद्रुप पोलीस करत आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार तपास करत आहेत.